नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वामी समर्थ मंदिराजवळ युवकाचा दगडानं ठेचून व धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या, परिसरात खळबळ. सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा खुनाच्या घटनेनं खळबळ माजवली आहे. कुपवाड येथील रामकृष्ण नगर परिसरात स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल रावसाहेब रायते, वय वर्ष 32, या युवकाचा अज्ञात व्यक्तीनं निर्घृण खून केला. ही घटना मंगळवारी दिनांक 22 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली असून आरोपीनं रायते यांच्या डोक्यात मोठा दगड घालून हत्या केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. घटनेची माहिती मिळताच कुपवाड औद्योगिक वसाहतीतील पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेविषयी माहिती देताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी हा खून असेल, अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलिसांकडून विविध कोणातून तपास सुरू असून लवकरच आरोपीला अटक केली असून डोक्यात मोठा दगड व धारदार शस्त्रानं वार करून निर्घृण हत्या केल्याचं समजतंय. सध्या परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून पोलिसांकडून स्थानिकांकडून माहिती घेतली जात आहे. ही हत्या कोणत्या कारणावरून झाली आणि कोणत्या व्यक्तीनं ती केली याचा शोध लावण्यासाठी पोलीस सर्व त्या शक्य दिशेनं तपास करत आहेत.